तुम्ही बँकचं जर झेरॉक्स बघितलं, महाराष्ट्र ग्रामीण बँक, आणि माझ्या वडिलांचं मी अकाउंट देतो आहे, कारण की राब राब कष्ट आपण करायचं आणि जेवढे पैसे वगैरे असते तेवढे वडिलांच्या अकाउंटला जाते म्हटल्यानंतर ह्याहीपेक्षा मोठी आणखी गोष्ट काहीच नसती. एक तर माझ्यासाठी तर काही नाही बाबा, कारण की मी एवढं कष्ट करतो आणि कष्ट झाल्यानंतर जेवढे पैसे वगैरे तेवढे अकाउंटला वडिलांच्या गेल्यानंतर ह्यो एक हॅपीनेस वेगळाच असतो. जय श्री महाकाल, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नक्की एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तर मी आपला होस्ट हरिओम. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. आपण जो दोन दिवस लागले आपला कोस वेचायला, मागच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे सांगितलं होतं आपण कोस कसा वेचलेला आहे, कसा क्वालिटीमध्ये, कसा डिफरंटमध्ये पार्ट केले, त्यामध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे. आज मी सगळा कोस जो आहे बीडच्या मार्केटला घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओ तुम्हाला मध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो बीडचं मार्केट कसं आहे, त्यामध्ये आपला भाव वगैरे कसे असतात, भाव वगैरे कसे ठरतात, कोणत्या क्वालिटीला कोणता माल असतो. आता मी सध्या इथं बीडच्या मार्केटच्या बाहेर उभा आहे आणि व्हिडिओची सुरुवात केली. आता आधीपासून दाखवतो तुम्हाला व्हिडिओचे पूर्णपणे, मी घरी निघल्यापासून माल वगैरे कसा आणला, कोस वगैरे कसा आणला आहे पूर्णपणे. सगळ्यात आधीच आपण जो कोस दोन दिवस येसला होता तो सगळा वाळू घातला होता. आता हे सगळा आपल्याला घेऊन बांधून मार्केटला लोड करून न्यायचं आहे, कारण की ह्यो वाळलेला आहे पूर्णपणे, आपण वाळू घातलेला आहे. म्हणजे पाच वाजून अकरा मिनटं झाले आणि मी गाडी लोड केली सगळी पॅक बंद करून वगैरे, कारण की पावसा पाण्याचं भेव नाही आहे. आणि जाताना पण समजा पाऊस वगैरे चालूच होता, त्यामुळं पाठीमागं तर मी बसलो होतो. मग पाठीमागं छत्री वगैरे घेऊन बसलो, कारण की पन्नी वगैरे बॅकअपला टाकली होती आपण गाडीच्या खाली पण आणि सगळीकडे पण. पण म्हटलं बॅकअपला वगैरे कसं पाणी वगैरे आलं थोडं तर त्याला कोसाला काही होऊ नये म्हणून त्याच्यामुळं पूर्णपणे जे आहे ते गुंडाळून ठेवलं होतं. एकट्याचाच माल होता तर, कारण की ट्रान्सपोर्टला मला सगळे तीन हजार रुप तीन हजार रुपये लागलेले ट्रान्सपोर्टला, एकट्याचा माल असल्यामुळं. नाहीतर दोघं तिघं पार्टनरमध्ये असले तर कमी कमी लागते, पण एकट्याचा असल्यामुळं ते जरा प्रॉब्लेम झाला. मग नंतर आलो डायरेक्ट बीडच्या, तुम्ही बघू शकता ही पाटी वगैरे. आता आता इथं मार्केटला आल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता काही काही जणांनी ऑलरेडीच, म्हणजे मी सात वाजता आलो होतो तरी पण काही लोकांनी माल वगैरे सगळं आधीच आणून ठेवला होता, जेणेकरून त्याला कसं आहे चांगली जर जागा भेटली ना तर चांगलं भाव लागायची शक्यता असते. मग त्यामध्ये मी सगळे डागी वगैरे जे असेल समजा, म्हणजे त्यामध्ये टाकल्यावर पण काही डागं डागं वगैरे दिसत होते, हे पूर्णपणे मी काही जे काही इचून घेतो आहे, कारण की जर व्यापाऱ्याचे जर पाण्यात आले किंवा लक्षात आले तर एक पाच दहा रुपयांना का होईना जरी भाव कमी लागला तर तो आपला प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की पर के जी मागं पाच दहा रुपये हे लय मोठे असते. मग त्यामध्ये काही पोचट वगैरे झाले आणि काही डागीडुगी झाली, हे पूर्णपणे वेचून घेतो आहे, कारण की परत तोच प्रॉब्लेम होऊ नये नाही का. म्हणजे मग आपलं चांगलं कसं माल आपला जेवढा कडक आणि जेवढा पांढरा होईल ना तेवढा मार्केटला चांगला भाव लागतो, बस हेच आहे. आणि आल्या आल्या आपण सगळा पांगून घेतलेला आहे, म्हणजे पांगवतोय, कारण की पांगल्यानं असा विषय होतो की आणखी त्याला थंड हवा लागेल, म्हणजे हवा कोसला जेवढी देता येईल तेवढी आम्ही कोसला हवा देत असतो, कारण की हवा झाल्याने तो कडक बनतो आणि व्यापारी जी हे माल ना दाबून पाहत असते, त्यामुळं आपण जेवढी हवा द्यायचा प्रयत्न करतो तेवढी हवा देतो. बाकी डागी डुगी वगैरे इकडे ठेवलेले आहे.
त्यानंतर सगळं पांगिल्यानंतर आणखी पण इथं शेतकरी येत असतात सगळे रेशीमचे. आता कालचा रविवार असल्यामुळं आता हे सोमवारचं मार्केट केलं आहे बरं. मी व्हिडिओ अपलोड व्हायला मला थोडा टाईम लागत असेल, कारण की मी ट्रॅव्हलिंग करतो आहे, त्यामुळं व्हॉइस ओव्हर करणं हे वर गरजेचं असतं. आता आपला ह्यो माल आणि भरपूर जेवढे शेतकरी असते जवळपासचे तेवढे बीडला घेऊन येते, कारण की बीडला हा चांगला मार्केटला भाव लागतो बरं. त्यामुळे सांगतोय, जेवढे शेतकरी असेल ना तेवढे प्रत्येकाचा माल घेऊन प्रत्येकाच्या लॉटमध्ये टाकते. आता इथं लॉट असते बरं. लॉट म्हणजे कसं, प्रत्येकाचा एक गंज असतो आणि प्रत्येकाला एक एक कप्पा असतो, त्या कप्प्यामध्येच आपल्याला सगळ्यांना माल टाकावा लागतो. बाकीचे सगळे वगैरे शेतकरी झालं त्याच्या त्याच्या लॉटमध्ये लॉट वगैरे बघता आणि लॉटमध्ये पूर्णपणे जो आपला माल आणलेला आहे रेशीमचा कोसचा, तो माल पूर्णपणे टाकून देत असता.
आपल्याला म्हणलं तर हे बघा, कोश रेशीम कोस खरेदी केंद्र, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड वगैरे, आणि असं हे कमान वगैरे. त्यानंतर इथं आल्यानंतर परत एक पाठी आहे अशांचे थोडे घर वगैरे. आणि हे जे शेड बघताय तिकडचं शेड आणि हे शेड वगैरे पूर्णपणे इथं सगळा माल ठेवलेला असतो. आता मी तुम्हाला तिथे गेल्यावर माल दाखवतो पूर्णपणे कसा आहे वगैरे. सध्या तुम्ही टाईम वगैरे बघू शकता, आठ वाजून पस्तीस मिनटं आले, साडेआठ वाजले. आणि जवळपास सगळे शेतकरी जे हे माल घेऊन आले, कारण की जेवढ्या लवकर येते इथं पूर्णपणे त्यांना लवकर जागा भेटते. नाहीतर हे शेडपासून लिला म्हणजे मार्केटला वगैरे सुरुवात होती, भाव वगैरे लागतो. त्यानंतर इथं एक शेड आहे, इथं पण पूर्णपणे मग जेवढं लेट होईल ना तेवढे, आता जेवढे शेतकरी लेट झाले तेवढे सगळ्यांनी इथं ठेवलं आहे, म्हणजे यांचा थोडा कमी भाव लागण्याची शक्यता असते. तसं भावचं त्यांच्यावर डिपेंड असतं, भाव वगैरे किती लागेल. पण जेवढं लवकर येईल तेवढं लवकर आपण जागा इथं आपल्याला चांगली भेटत असते, त्यानुसार मग आपण समजा पूर्णपणे जे असेल ते <clears throat> इथं ठेवतो. आता त्यांच्यावर डिपेंड असतं ते कोसव्याचा लिलावाला इथून सुरुवात करतात की इथून सुरुवात करतात. बाकी हे असं मार्केट वगैरे पावसाचं वगैरे सगळं त्यांनी नियोजन ठेवलेलं आहे. पण जर समजा इकडनं ह्या साईडनं जर समजा असा पाऊस आला तर ह्या कोसला हानी होऊ शकते, त्याच्यामुळे त्यांनी इथं पूर्णपणे ठेवलं आहे. पण त्यांनी इथं पण आणि इकडं पण सांगाय टाकायला सांगितलेलं आहे. पण वातावरण सध्याच्या घडीला म्हणलं तर पाऊस आला तर सगळ्यांचं म्हणजे अवघड होऊ शकतं. आणखी पण काही गाड्या वगैरे येत आहे, त्याच्यामध्ये कोस आहे. आता यांना इकडं जागा भेटली तर ठीक आहे, नाही तर ते इकडं ट्रान्सफर होणार. बाकी इकडं काही रेशीमचे म्हटलं तर काही सूचना आहे त्यांच्या, म्हणजे शेतकरी कितीही लवकर जरी आले तर त्यांचा जो वेळ आहे लिलावाचा हा पूर्णपणे बारा वाजता सुरू होतो. फक्त विषय असा आहे की त्यामध्ये व्हिडिओ वगैरे काढून देत नाही आपल्याला, तुम्ही तिथं बघितलं असेल व्हिडिओ शूटिंग अवेलेबल नाही आहे. त्यानंतर आपला अकाउंटचं एक पासबुकचं झेरॉक्स लावावं लागतं, त्यानुसार ते एक चोवीस घंट्यात किंवा अठ्ठेचाळीस घंट्यात पूर्णपणे आपला पैसे अकाउंटला टाकत असतात. बाकी भाव वगैरे इथं सध्या काही झालेला नाही, कारण की व्यापारी आले नाही त्यामुळं. आणि सध्या बघू शकता तुम्ही आता ही सिच्युएशन सध्या झाली आहे. मी तुम्हाला आतमधला पूर्ण कोस वगैरे दाखवतो कसं काय आहे तर.
आता तुम्ही इथं प्रत्येकजण जे माल टाकताय, कोणी कोणी नवीन नवीन घेऊन येत आहे, ज्यांना ज्यांना उशीर झाला हे शेडच्या खाली जातं. अशा प्रकारे सगळे जे शेतकरी हे सगळे पूर्णपणे जे कोस ह्या मार्केटमध्ये घेऊन येत असताना पूर्णपणे ज्या ह्या शेडमध्ये ठेवायचं असतं. शेडमध्ये ठेवण्याचं कारण असतं पाणी पावसामुळे पूर्णपणे, आणि त्यांचे जे पूर्ण ठरवलेले असतात हे पूर्णपणे असे शेतकरी सगळे म्हणजे जरी म्हटलं तर प्रत्येक लॉटमध्ये एका शेडमध्ये वरती तीन आणि खाली इकडं दोन आणि इकडं दोन, म्हणजे पूर्णपणे असे जरी म्हटलं तर एक आठ लॉट बसत असतं पूर्णपणे सात किंवा आठमध्ये. सगळ्या शेतकऱ्यांनी सगळ्यांचा कोस जो आहे तो पांगून ठेवलेला आहे, जेणेकरून त्याला आणखी हवा लागल. हवा लागल्यानंतर मग त्या आणखी त्याला फरक पडेल. आणि याची लिलामी जी होते, हे जे शेतकरी जे पूर्णपणे जे व्यापारी वगैरे असतं हे पूर्णपणे बारा वाजता येत असतात, साडे अकरा किंवा बारा वाजता. पण आपण असं नाही की आपण दहा वाजता तिथं जाणार, बिलकुल नाही. आपण त्याच्याही लवकर जाणार, म्हणजे जेवढ्या लवकर तुम्ही जाणार तिथं चांगली तुम्हाला जागा भेटणार, जेणेकरून तुमचा कॉस कोस जो आहे हे मार्केटला एक पाच सहा नंबरला राहील. आम्ही सात वाजता गेलो होतो, म्हणजे तुम्ही विचार करा. आणि हे प्रत्येक शेतकरी आता इथल्या लॉटमधले जे यांना लेट झालं त्याच्यामुळे यांनी शेडच्या खाली ठेवलेले आणि यांना नंबर जो आहे हे नंतर लागत असतो. नंबर नंतर लागल्यानंतर थोडं भावमध्ये एक दहा रुपये किंवा वीस रुपयांना फरक पडतो. आता पर के जी दहा रुपये आणि वीस रुपये जरी म्हटलं तर कॅल्क्युलेशन लय मोठं होतं बरं. त्यामध्ये आपले फॉलोअर मित्र भेटले होते आणि हे नांदेडचे होते पूर्णामध्ये, त्यांनी त्यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन टाकलं. आणि त्यानंतर मग बाहेर आल्यानंतर परत एक फॉलोअर मित्र भेटला वाटला, एक फॉलोअर मित्र भेटला होता, त्याने पूर्णपणे सांगितलं की दादा तुझे व्हिडिओ वगैरे एक नंबर असतो, तू शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, असंच करत जा. त्यांनी मला माझीच व्हिडिओ दाखवली की बाबा एक नंबर करतोय, मॅसेज वगैरे केला होता तुम्हाला. मेन म्हटलं ना तर लय एकदम भारी वाटतं माहिती आहे का, आपल्या ओळखीचं फॉलोअर कोणी जर भेटलं ना तर एकदम भारी, म्हणजे शब्द नसते एवढं भारी वाटतं. आणि मेन म्हटलं तर माझे व्हिडिओ बघून रेशीम उद्योगाकडे कोणत्याही उद्योगाकडे वळताय हेच लय मोठं झालं माझ्यासाठी. कारण की मला अचिव्हमेंटची वगैरे गरजचा विषय झाला तर हेच माझ्यासाठी लय मोठं अचिव्हमेंट राहील. कारण की माझ्या वयातले जर पोरं माझे व्हिडिओ बघून जर उद्योगाकडे वळ वळताय म्हटल्यानंतर ही माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. आणि खरंच असं भेटून वगैरे लयच भारी वाटतं माहिती आहे का. म्हणजे त्यांनी ओळखलं तर एक समोर नेऊन म्हणता की बाबा आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो असं वगैरे, एकदम एकदम भारी वाटतं. आणखी एक महत्त्वाचं जर म्हटलं तर आपल्याला एक पासबुकचं झेरॉक्स पण लागत असतं इथं, कारण की ते पासबुकचं झेरॉक्स घेऊन पूर्णपणे जे असेल ते पूर्णपणे एक चोवीस घंट्यात किंवा अठ्ठेचाळीस घंट्यात पूर्णपणे जे पैसे ते आपल्या अकाउंटला टाकून देत असतात. बस असंच तुमचा सपोर्ट असू द्या, धन्यवाद. तुम्ही बँकचं जर झेरॉक्स बघितलं, महाराष्ट्र ग्रामीण बँक, आणि माझ्या वडिलांचं मी अकाउंट देतोय, कारण की राब राब कष्ट आपण करायचं आणि जेवढे पैसे वगैरे असते तेवढे वडिलांच्या अकाउंटला जाते म्हटल्यानंतर ह्याहीपेक्षा मोठी आणखी गोष्ट काहीच नसती. एक तर माझ्यासाठी तर काही नाही बाबा, कारण की मी एवढं कष्ट करतो आणि कष्ट झाल्यानंतर जेवढे पैसे वगैरे तेवढे अकाउंटला वडिलांच्या गेल्यानंतर हे एक हॅपीनेस वेगळाच असतो.
मार्केटच्या भावाचं जर मानलं तर पूर्णपणे सगळ्यांनी कोस आणून ठेवला. आता पूर्णपणे जे व्यापारी वगैरे असतात हे व्यापारी मालवरती भाव ठरवतात. म्हणजे तुम्ही जर एक नोटीस केलं तर सरासरी जरी म्हटलं, टॉपला जरी म्हटलं तर हे बँगलोर रामनगरचं जे कोस विक्री खरेदी केंद्र आहे रामनगरचं, बँगलोर म्हणतोय हा, ह्यामध्ये जरी म्हटलं, ह्यामध्ये जर समजा आठशे साडेआठशे पर के जीला भाव लागला तर बीडला त्याच्याहून खाली येतो, म्हणजे एक शंभर रुपयाचा फरक पडत असतो, सहाशे साडेसहाशे रुपये पर के जी जातो. बीडला जर हजार गेला तर इकडे सातशे साडेसातशे आठशे रुपये पण जाऊ शकतो. म्हणजे साडेसातशे गेला एक दोन चार दिवसाची गोष्ट आहे. बीडला वाढला होता, नऊशे झाला होता, त्यामुळे इकडे साडेसातशे पर के जी गेला होता. आणि त्यांचं टार्गेटच असतं, माल चांगला असला की ते म्हणजे बँगलोरच्या याच्यावरती ठरवत असतात. बँगलोरला जर चांगला लागला तर ए वन क्वालिटीला ते चांगला भाव देणार म्हणजे देणारच. सरासरी जरी म्हटलं तर दररोज इथं साडेपाचशे किंवा पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे पन्नास, साडेपाचशे असे पूर्णपणे सरासरी असते. सगळ्यात खाली जरी भाव म्हटलं तर पूर्णपणे एक साडेतीनशे किंवा चारशे लागतो, कारण की तो एकदम माल जो आहे हे एकदम खराब असतो. आता पाऊस आला त्यामुळे पाणी वगैरे तुम्ही बघू शकता किती मोठं झालेलं आहे, याच्यात शेतकऱ्याची परेशानीच होते. आणि राहिला आपला कोसचा विषय किती लागला वगैरे, तर पूर्णपणे आपला कोसला भाव लागला पाचशे चाळीस रुपये पर के जी आणि टोटल निघलेला आहे म्हणजे जवळपास जरी नाही म्हटलं तर एकशे दहा किलो हा चांगला आहे. आणि जो खराब वगैरे हे पूर्णपणे डागी वगैरे हे पंचवीस ते सत्तावीस किलो आहे, त्यामध्ये हे वेगळे पैसे असतात. म्हणजे तुम्ही विचार केला तर एकशे दहा किलोला पर के जीला आपला भाव लागला पाचशे चाळीस रुपये. म्हणजे तुम्ही हिसाब करून मलाच कमेंट करून सांगा की टोटल पैसे किती आले म्हणून. एकवीस दिवसाचा आहे, त्यामध्ये थोडा लॉस झाला होता, वातावरणानं साथ नाही दिली, त्यामुळे चला ठीक आहे, पण हरकत नाही. तर बाकी एवढं सांगायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा मला नक्की. तुमच्या कमेंटमुळे मला चांगला एक फीडबॅक भेटतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.